नमस्कार, अदालत टाइममधून सलोनी ठाकूर. फुटबॉल सुपर कॉर्पोरेट लीगमध्ये जैन इरिगेशन चॅम्पियन्स. स्पर्धेत बेस्ट मिड फिल्डर अभंग जैन तर बेस्ट स्कोरर आकाश कांबळे. मुंबई फुटबॉल असोसिएशन आयोजित सुपर कॉर्पोरेट लीग स्पर्धेत जैन इरिगेशन सिस्टीम्स लिमिटेड कंपनीचा फुटबॉल संघ अंतिम विजेता ठरला आहे. पहिल्यांदा सहभागी झालेल्या जैन इरिगेशनच्या संघाने संपूर्ण स्पर्धेत विक्रमी 30 गोल केलेत. या विजयामुळे प्रतिष्ठित असलेल्या एलिट लीग स्पर्धेसाठी संघ पात्र ठरला आहे. बेस्ट मिड फिल्डर म्हणून अभंग अजित जैन, बेस्ट स्कोरर म्हणून आकाश कांबळे यांना सन्मानित करण्यात आले. मुंबई फुटबॉल असोसिएशन आयोजित सुपर कॉर्पोरेट लीगचा अंतिम सामना बांद्रा नेव्हिल डिसूझा ग्राउंडवर झाला. संपूर्ण स्पर्धेत कॉर्पोरेट जगातील 16 संघांनी सहभाग घेतला. ए व बी ग्रुपमध्ये ही स्पर्धा होत आहेत. यात जळगावच्या जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड कंपनीचा फुटबॉल संघ पहिल्यांदा सहभागी झाला होता. लीग पद्धतीने खेळविण्यात आलेल्या या स्पर्धेत पहिल्या सामन्यापासून आघाडी घेतली. State Bank of India, Naval Dockyard, SAP Medical, HDFC, Central Railway, Teleperformance, GM Police या मातब्बर संघांविरुद्ध 30 गोल जैन इरिगेशनच्या खेळाडूंनी मारले. प्ले ऑफच्या लढतीत जैन इरिगेशनने सेंट्रल रेल्वेचा 1-2 ने पराभव केला. दुसऱ्या प्ले ऑफच्या लढतीत जैन इरिगेशनने सेंट्रल रेल्वेचा 2-1 ने पराभव केला. दुसऱ्या प्ले ऑफच्या लढतीत टेलिपरफॉर्मन्सला 2-0 ने नमवून अंतिम सामन्यात GM police यांच्याशी जैन इरिगेशन भिडले. कौशिक पांचाळ याने पहिला गोल 2 मिनिटात, दुसरा गोल 3 मिनिटात केला, तर पहिल्या हाफमध्येच तिसरा गोल अवाज अहमद यांनी केला. लागलीच 18व्या मिनिटाला चौथा गोल अभ्यंग जैन यांनी करून GM police यांना चक्रावून सोडले. त्यात कौशल पांचाळ याने शेवटचा गोल मारून हॅट्रिक साधली. GM police संघावर 5-1 ने एकतर्फी विजय जैन इरिगेशनला मिळाला. पहिल्या सामन्यापासून प्रथम स्थानावर राहिल्याने विजयी ठरला. आक्रमक शैलीतून खेळलेल्या जैन इरिगेशनच्या फुटबॉलपटूंनी स्पर्धेत आपली छाप सोडली. झालेल्या 8 सामन्यांमध्ये जैन इरिगेशनकडून आकाश कांबळे 7 गोल, कौशिक पांचाळ 7 गोल, अभंग जैन 5 गोल, अवाज अहमद 3 गोल, मोझेस अकमल 2 गोल, यश सहानी 3 गोल, अर्शद शेख 2 गोल, रोहित फतियाल 1 गोल असे एकूण 30 गोल केलेत. मुख्य संघ प्रशिक्षक म्हणून अब्दुल मोहसिन काम पाहिले.
या यशाबद्दल जैन इरिगेशनचे अध्यक्ष अशोक जैन, जैन स्पोर्ट अकॅडमीचे अतुल जैन यांच्यासह अरविंद देशपांडे, रवींद्र धर्माधिकारी व सहकाऱ्यांकडून कौतुक केले. याचबरोबर बातमीपत्र संपले.